नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वेळेच्या काही ठळक घडामोडींकडे. महापालिकेत कर्मचारी पदांची होणार महाभरती, वाहनांच्या अमर्यादित वेगावर आता राहणार तिसऱ्याची नजर आणि आता मंडल यात्रा सुरू होणार, आमदार जितेंद्र आव्हाड. 2 वर्षापूर्वी मान्यता मिळूनही रखडलेली ठाणे महापालिकेतील 1770 कर्मचारी पदांची मेगा भरती अखेर मार्गी लागण्याची चिन्ह आहेत. या भरतीसाठी पालिका प्रशासन ऑगस्ट महिन्यात जाहिरात प्रसिद्ध करणार आहे. त्यामुळे गणपतीनंतर थेट परीक्षा होणार आहे, तर दिवाळीपर्यंत टप्प्याटप्प्यानं नियुक्तीपत्र देत कर्मचाऱ्यांना कामावर रुजू करण्यात येणार आहे. पदभरती 1770 असली तरी त्यासाठी लाखोनी अर्ज येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही सर्व भरती प्रक्रिया कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय पार पाडण्यासाठी टाटा कन्सल्टन्सीची मदत घेतली जाणार आहे. राज्य सरकारनं महाराष्ट्रातील सरकारी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील रिक्त जागा भरण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेतील रिक्त पदांची भरती करण्यासही हिरवा कंदील मिळाला आहे. त्यानुसार ठाणे महापालिकेच्या 4500 रिक्त जागांपैकी 1738 जागा भरल्या जाणार. मात्र हा अध्यादेश निघाल्यानंतर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची पदही रिक्त झाल्यानं ठाणे महापालिकेनं आता 1770 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये सर्वाधिक भरती ही आरोग्य विभागात होणार आहे. शिवाय अभियांत्रिकी, अग्निशमन दलात कर्मचारी भरती होणार आहे. भरती प्रक्रिया लवकर मार्गी लागावी यासाठी पालिका प्रयत्नशील आहे. पण मध्यंतरी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमुळे 6 महिने भरती रखडली. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत, पण त्याआधी ही भरती प्रक्रिया मार्गी लावण्याच्या हालचालींना वेग आलाय. पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्टच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात भरतीसंदर्भात जाहिरात वर्तमानपत्र आणि पालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध होईल. गणपतीनंतर थेट परीक्षा होऊन दिवाळीपर्यंत टप्प्याटप्प्यानं नवीन कर्मचाऱ्यांना रुजू करण्यात येणार आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेच्या आस्थापनेवर काम करण्याची इच्छा असणाऱ्या तरुणांना ही सुवर्णसंधी असणार आहे. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरील कसारा ते वडपे या दरम्यानच्या अंतरातील वाहनांच्या अमर्यादित वेगावर आता तिसऱ्या डोळ्याची नजर राहणार आहे. अमर्यादित वेगापायी महामार्गावर मोठ्या संख्येनं अपघाताच्या घटना घडत आहेत. त्यामुळे आता CCTV कॅमेरे महामार्गावरील हालचाली टिपण्याचं काम करणार आहेत. हे CCTV कॅमेरे बसवण्याचं काम इथे वेगानं सुरू करण्यात आलंय. CCTV कॅमेऱ्यांच्या तिसऱ्या नजरेमुळे महामार्गावर अमर्याद वेगानं धावणाऱ्या वाहनांवर नियंत्रण आणलं जाणार आहे. वेगमर्यादेचं उल्लंघन झाल्यास ऑनलाईन दंड आकारण्यात येणार आहे. तसंच वाढत्या अपघातांची संख्या लक्षात घेता विविध उपाययोजना राबवण्यात येतात. ठाणे जिल्ह्यात समृद्धी महामार्गामुळे शहापूर, कल्याण आणि भिवंडी तालुक्यातून कनेक्टिव्हिटी वाढली आहे. महामार्गावर कारसाठी ताशी किमान 120 किलोमीटर तसंच ट्रकसाठी ताशी किलोमीटर 80 अशी वेगमर्यादा निश्चित केली आहे. परंतु वेगमर्यादेचं उल्लंघन होत असल्यानं वाहनांवरील नियंत्रण सुटून अपघातांच्या संख्येत वाढ झाली आहे. महामार्गावर वाहनांची वर्दळ वाढली आहे. वेळ आणि अंतर घटल्यामुळे प्रवासी समृद्धी महामार्गाला विशेष पसंती देत आहेत. परंतु वेगावर नियंत्रण आणून अपघातांची संख्या रोखण्याचा प्रयत्न करणं आवश्यक झाल्यानं CCTV कॅमेऱ्यांच्या तिसऱ्या डोळ्याची मदत घ्यावी लागते. वेगमर्यादा कॅमेऱ्यात टिपली जाणार असल्यानं तसंच दंडाची कारवाई देखील केली जाणार असल्यानं साहजिकच वाहन चालकांवर वेगाची मर्यादा राखण्याची जबाबदारी येणार आहे. परिणामी अपघातांची संख्या घटण्याची शक्यता आहे. समृद्धी महामार्गावर लहान तसंच जड वाहनांची वेगमर्यादा किती असावी यावर आता CCTV नजर ठेवणार आहे. प्रत्येक 1 किलोमीटर अंतरावर एक कॅमेरा याप्रमाणे कसारा ते वडपे या अंतरावर कॅमेरे बसवण्यात येत आहेत. महामार्गावर लावलेले CCTV कॅमेरे हे बारीक सारीक बाबींवर लक्ष ठेवणार आहेत. एक कॅमेरा 500 मीटर परिघातील चित्रण करेल इतकी त्याची क्षमता असणार आहे. CCTV कॅमेरे तपासणीच्या व्यवस्थेसाठी ठाणे जिल्ह्यात स्वतंत्र कंट्रोल रूम तयार करण्यात येऊन त्यातून चित्रीकरण तपासलं जाणार आहे. महामार्गानं प्रवास करताना नियमांचं उल्लंघन झाल्यास वाहन चालकांना ऑनलाईन दंड ठोठावला जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी आज ठाण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत बहुजन समाजाच्या हक्कांपासून ते मंदिरातील मूर्तींच्या वादावर आणि सत्ताधाऱ्यांच्या भूमिकांवर सडकून टीका केली. त्यांनी जाहीर केलं की 9 ऑगस्टपासून नागपूर इथे मंडल यात्रा सुरू होणार असून तिचा प्रारंभ पक्षप्रमुख शरद पवार यांच्या हस्ते होणार आहे. आव्हाड म्हणाले की बहुजन समाजाची देशात 90% लोकसंख्या असूनही त्यांचं प्रतिनिधित्व केवळ 9% आहे. ही विषमता संपवण्यासाठी मंडल आयोग लागू झाला, पण त्यालाही भाजपानंच विरोध केला होता. ओबीसी समाजासाठी आरक्षणाच्या लढ्याचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असून मंडल आयोगाच्या अहवालाचा स्वीकार करणारे पहिले राज्य म्हणजे महाराष्ट्र असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. ते पुढे म्हणाले की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. सुप्रीम कोर्टानंही आता ओबीसी आरक्षणासाठी निवडणुकांचा मार्ग मोकळा केलाय. बहुजनांनी आपल्या हक्कासाठी आता सज्ज व्हावं. तुळजापूर मंदिरातील मूर्ती हलवण्याच्या चर्चेवर प्रतिक्रिया देताना आव्हाड म्हणाले, ती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी आहे. मूळ जागा बदलणं हे पाप आहे. ही भावनांची ठिकाण आहेत. विकृत मनोवृत्तीनं त्यावर कुरघोडी करू नये. त्यांनी कालाराम मंदिर आंदोलनाचा संदर्भ देत आंबेडकरांनी जातीव्यवस्थेला आव्हान दिलं होतं, हेही लक्षात आणून दिलं. या पत्रकार परिषदेत त्यांनी भाजपावर अनेक ठोस आरोप केलेत. आज जे स्वतःला ओबीसी म्हणवतात त्यांनीच आधी विरोध केला होता. कोर्टात जाऊन आरक्षण रद्द करण्याचा प्रयत्नही केला होता, तेव्हा आम्हीच त्यांच्या विरोधात उभं राहिलो. शेवटी आव्हाड म्हणाले की ही मंडल यात्रा केवळ रथयात्रा नसून हा बहुजनांच्या हक्काचा जागर आहे. आमची लढाई न्यायासाठी आहे आणि ती शांततेतपणे ठामपणे लढली जाईल.
ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. पण इतक्या मोठ्या लोकसंख्येला लोकमान्यता, राजमान्यता आणि त्यांच्या आरक्षणावरला कायदेशीर शिक्का हा मारला तो विश्वनाथ प्रताप सिंग यांनी आणि मंडळ आयोगाला मान्यता दिली.
मंडळ आयोगाला विरोध कोणी केला? तर मंडळ आयोगाला विरोध हा पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाकडून झाला. ओबीसींना आरक्षण मिळत असताना त्याला सर्वाधिक विरोध हा जे कमंडळ हातात घेऊन निघाले होते त्यांनी केला आणि या देशामध्ये मंडळ आयोगाविरुद्ध भूमिका जाहीर केली. पण अशाही परिस्थितीत पुरोगामी महाराष्ट्राचे तेव्हाचे मुख्यमंत्री आणि आमचे नेते श्री शरदचंद्र पवार यांनी राजीव गांधींशी चर्चा करून निर्णय घेतला. नाही, सॉरी, त्यांनी हा निर्णय म्हणजे घेताना सगळ्यांशी चर्चा करून निर्णय घेतला आणि हा निर्णय महाराष्ट्रात लागू केला. आणि मंडळ आयोग पहिल्यांदा देशभरामध्ये जर कुठल्या राज्याने स्वीकारला असेल तर ते राज्य महाराष्ट्र.
ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे 31 जुलैला निवृत्त झाले. परंतु आता मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी एक गंभीर आरोप केलाय. त्यांनी निवृत्तीपूर्वी अनेक फायलींवर सह्या करून त्या मंजूर केल्यात. राजकीय दबावापोटी हा प्रकार झाला असून या सर्व फायलींबाबत चौकशी केली जावी अशी मागणी जाधव यांनी केली आहे. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनीही जिल्हाधिकाऱ्यांच्या घरी जाऊन 31 जुलैला त्यांच्या 2 फायली मंजूर करून घेतल्या अशी माहिती आमच्याकडे आहे असं अविनाश जाधव म्हणाले. राज्यातील सत्ता बदलानंतर विविध जिल्ह्यातील प्रशासकीय आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचं सत्र सुरू झाले. यामध्ये ठाणे जिल्हाधिकारीपदी असलेल्या राजेश नार्वेकर यांच्या जागी ठाणे जिल्हाधिकारी म्हणून अशोक शिनगारे यांची वर्णी लागली होती. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे खासदार पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून शिनगारे यांची ठाणे जिल्हाधिकारीपदी म्हणून वर्णी लागल्याचं बोललं जात होतं. तर राजेश नार्वेकर हे ठाकरे गटाचे संजय राऊत यांचे व्याही असल्यानं यांची बदली झाली असल्याचीही चर्चा त्यावेळच्या रंगल्या होत्या. त्यामुळे ठाणे जिल्हाधिकारी पद चांगलंच चर्चेत आलं होतं. 31 जुलैला अशोक शिनगारे देखील ठाणे जिल्हाधिकारी पदावरून निवृत्त झाले. निवृत्त होण्यापूर्वी त्यांनी अनेक फायलींवर स्वाक्षऱ्या केल्याचा आरोप मनसेनं केलाय. मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळेला त्यांनी आरोप केले. अविनाश जाधव म्हणाले की निवृत्तीपूर्वी जिल्हाधिकारी हे 2 दिवस फक्त सह्या करत होते. ते कोणाच्या दबावाखाली सह्या करत होते? इतके वर्ष ते ठाण्यात होते, त्यावेळी त्यांनी या सह्या का नाही केल्या? असे अनेक प्रश्न आमच्यासमोर आहेत असं जाधव म्हणाले. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा गैरवापर केला असेल तर त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे असंही जाधव म्हणाले. लोढा हे ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत. मंगलप्रभात लोढा हे जिल्हाधिकाऱ्यांच्या घरी कशासाठी गेले होते? ते फाईल मंजुरीसाठी गेले होते का? याची देखील चौकशी व्हावी असं जाधव म्हणाले. अविनाश जाधव यांनी याबाबत सध्याच्या जिल्हाधिकाऱ्यांचीही भेट घेतली आहे.
एकीकडे घटत असलेली प्रवासी संख्या तर दुसरीकडे कमी होत असलेलं उत्पन्न याच्या कात्रीत सापडलेल्या ST महामंडळाला CNGच्या अपुऱ्या पुरवठ्यामुळे ST buses स्थानकात उभ्या करून ठेवण्याची नामुष्की ओढवली आहे. ST महामंडळाच्या बस टप्प्याटप्प्यानं CNGवर चालवल्या जात आहेत, परंतु CNGचा अपुरा पुरवठा, वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, अचानक कर्मचाऱ्यांकडून CNG पुरवठा करण्यास असमर्थता दर्शवणं इत्यादींसह इतर कारणांचा फटका STच्या ठाणे विभागातील जवळपास 246 CNG बसना बसत असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. त्यातही 1 ऑगस्ट रोजी पहाटे 5 ते दुपारी 12 वाजेपर्यंत केवळ कंत्राट नूतनीकरण न झाल्याचा फटका STच्या 30 ते 40 बसला बसल्याचं दिसून आलंय. ठाणे विभागात STच्या 516च्या आसपास बस आहेत. त्यातील 246 बस या CNGमध्ये परावर्तित करण्यात आल्या आहेत, तर 270 बस या आजही डिझेलवर चालवल्या जात आहेत. या बस देखील टप्प्याटप्प्यानं CNGमध्ये परावर्तित करण्यात येणार आहेत. STच्या ठाणे 2, विठ्ठलवाडी आणि भिवंडी इथे CNGचे डेपो आहेत, तर ठाणे 1मध्ये CNGचे 43च्या आसपास आणि ठाणे 2मध्ये 55च्या आसपास CNGवर धावणाऱ्या बसेस आहेत. प्रदूषण रोखण्यासाठी डिझेलवर धावणाऱ्या बस CNGवर परावर्तित केल्या जात आहेत, परंतु आता या CNGचा फटका STसह प्रवाशांना देखील सहन करावा लागतोय. 1 ऑगस्ट रोजी पहाटे 5 ते दुपारी 12 वाजेपर्यंत खोपट डेपो इथे असलेल्या CNGच्या केंद्रावर CNG भरण्यासाठी एकही कर्मचारी आला नाही. त्यामुळे या ठिकाणी बसच्या रांगा लागल्या होत्या. अखेर ST विभागाच्या अधिकाऱ्यांनी मध्यस्थी केल्यानंतर CNG भरण्यास सुरुवात झाली, परंतु तोपर्यंत सकाळच्या सत्रात 30 ते 40 फेऱ्या ठाणे 1 आणि 2 मधून रद्द झाल्याची माहिती STच्या सूत्रांनी दिली. तर काही बस या ठाण्यातील विविध मार्गांवर लेटमार्क असल्याचं दिसून आलं. एकूणच मागील 8 महिन्यात तब्बल 21 वेळेस अशा STला फटका बसला असून त्यातून प्रवाशांना त्रास आणि STला नुकसान देखील सोसावं लागल्याची बाब समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा वाढदिवस आज ठाण्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ठाण्याच्या काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात आयोजित करण्यात आलेल्या या विशेष कार्यक्रमात ठाणे शहरातील 10वी आणि 12वीच्या परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या गुणवंत विद्यार्थ्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून पारितोषिकं देण्यात आली. विशेष म्हणजे अनेक विद्यार्थ्यांना लॅपटॉपचं वाटपही करण्यात आलं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला होता. कार्यक्रमात अनिल थत्ते यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना अभ्यास, करिअर आणि मूल्याधिष्ठित शिक्षणावर मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष सुभाष देसाई, उपाध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्ष सुरेखा घाग तसंच इतर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की शिक्षण हेच खरं शस्त्र आहे. तुमच्यातील प्रत्येकामध्ये समाज बदलण्याची ताकद आहे. जिद्द, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर तुमचं यश नक्की आहे. या कार्यक्रमानंतर उपस्थित कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी आव्हाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ठाण्यातील सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर नागरिकांनीही यावेळेला उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. महापालिकेत कर्मचारी पदांची होणार महाभरती, वाहनांच्या अमर्यादित वेगावर आता राहणार तिसऱ्याची नजर आणि आता मंडल यात्रा सुरू होणार, आमदार जितेंद्र आव्हाड. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.